I know you told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never said you felt that way.
तुमच्यासाठी दोन शब्द. हसते रहो, हसते रहो आप हजारों में, हसते रहो आप हजारों में, जैसे फूल हसते हैं बहारों में, जैसे फूल हसते हैं बहारों में.
वा. Hello guys,
Hello guys, welcome to our channel. आज आहे तुषारचा birthday आणि सगळे लोक तिथे येऊन थांबलेले आहेत. माझे मम्मी पप्पा वगैरे केक घेऊन आले होते तुषारसाठी. So happy birthday.
thank you so much.
तर चला आता आम्ही आता birthday सेलिब्रेट करतो आणि तुषारचं एक गिफ्ट झालेलं आहे, बाकीचे त्याचे गिफ्ट व्हायचे आहेत.
उद्या.
बाकीचे गिफ्ट उद्या, तर आम्ही उद्या घ्यायला जाऊ गिफ्ट, तर मग तेव्हाच आपण बघू. आज तर मी काही शूट केलेलं नाही आहे, उद्याचं मी सगळं दाखवते पूर्ण.
So stay tune with us.
Yes, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Tushar, happy birthday.
अरे हा बकरीवाला आवाज, हा बकरीवाला आवाज कोणाचा आहे?
गाईज, मी तुषारसाठी एक गिफ्ट घेतलेलं आहे जे त्याला माहीत नाही आहे आणि हे काल मम्मी पप्पांनी घेतलेलं शर्ट आहे. तर त्याला वाटेल आता की त्याला हे घालायचं आहे का, तो हे नाही घालत आहे. त्यांनी काय माहिती काय घेतलं आहे तर घालायला, तो तो प्रेस करत आहे. सो मी त्याला गिफ्ट पण देते आणि आता बघू आपण तो काय बोलतो याच्यावरती. त्याची इच्छा होती की हे तो संध्याकाळी घालेल किंवा याच्यावरती त्याला आता आज जीन्स घ्यायचा आहे एक, त्याच्यानंतर घालेल. So let's go. तर हे बघा, हे जे शर्ट आहे, हे शर्ट आहे आम्ही काल घेतलेलं कॉटन क्वीनमधनं तुषारसाठी अँड this is हे मी घेतलेलं तुषारसाठी. सो हे थोडं फॉर्मलमध्ये जाते. हे मम्मी पप्पांनी त्याला फॉर्मल विअर करण्यासाठी घेतलं आहे छान ऑफिसला वगैरे. तर चला हे आपण ठेवू आता या बॅगमध्ये. तुषू
हम्म
काय करत आहे?
ड्रेस करून आलो बा जायसाठी.
काय घालणार आहे तू?
जीन्स आणि टी शर्ट, आपले गरीबो के टी शर्ट.
का बरं टी शर्ट?
काय शर्ट सकाळी सकाळी घालत, टी शर्ट घाललो.
नाही, हे शर्ट घालणं एवढं आहे आणि प्रेमाने माझ्या मम्मी पप्पांनी तुला काल हे शर्ट दिलं, हे घाल.
अरे बा याच्यावरचा पॅन्टच घ्यायचा आहे ना अजून, पॅन्ट याचा मॅचिंग घ्यायचा आहे, संध्याकाळी घालतो ना मी.
नाही तरी पण घाल, तरी पण हेच घाल. नाही नाही, आत्ताच घाल हे.
ए यार काय जबरदस्ती आहे यार.
हे घे, कोणत्या पण जीन्सवर छान दिसते ते.
अरे हे कोणतं शर्ट आहे? अरे वा अरे वा, अरे हे कधी घेतलं?
This is your gift. लपून लपून घेतलं ते.
वा वा, हे तर मॅच होतं याच्यावर.
Do you like?
Thank you sir.
आता जातोय आम्ही आधी लग्नाला आणि तिथनं मग जायचं आहे मला तुषारसाठी गिफ्ट घ्यायला. इथेच लग्न आहे जवळ आणि म्हणूनच मग बाहेर जायचं आहे, म्हणूनच मग मी सिम्पल असा कॉटनचा ड्रेस घातला आहे. अँड तुषारसाठी गिफ्ट घ्यायचं आहे, जसं मी सांगितलं की
हा पहिला हा पहिला birthday आहे. हा असा कोणाचा पहिला birthday आहे ज्याच्या surprise बद्दल माझ्याच मागं मी बाथरूम मध्ये असताना हे लोक डिस्कस करतात की ते घ्यायचं त्याच्यासाठी. आणि मी असं कान लावून ऐकतो, अरे काय Surprise आहे, काय गिफ्ट आहे, अरे काय घ्यायचं नाही.
पण पण तुम्हाला माहीतच नाही काय घ्यायचं आहे ते. गिफ्ट तर सगळ्यांना माहीत असतं की घेणारच आहे काहीतरी,
अरे पण हे प्लॅनिंग हे लपून केलेली प्लॅनिंग असते, हे अशी गप्पा फोनवर बोलून नसते, ते ऐकू येते.
पण ते माहीत आहे, माहीत पडलं का काय आहे ते?
बिलकुल ओळखू शकतो मी.
सांगा काय आहे
आता ते एक तर ड्रेस असेल, शर्ट पॅन्ट असेल, अं, आता काय नाही, बघू बघू काय, बघू बघू.
ते तर झालं ना. मग so stay tune with us. आम्ही आलो इथे तुषारसाठी गिफ्ट घ्यायसाठी. Do you want to say something?
हो, तुझ्या चॅनलसाठी का? हो, आज आम्ही आलो आहे आमचे डॉक्टर माझे साहेब साहेब यांच्यासाठी वॉच घ्यायला. हा, मग काय अशी गोष्ट करतो.
तुषारच्या birthday च्या याच्यावरती टेन पर्सेंट ऑफ पण आहे, म्हणून आम्ही मग आज घेत आहे.
हो,
यातले आम्ही तीन चार काढले होते साईडला अँड फायनली दाखवते मी कोणतं घेतलं ते.
आमच्या दोघांचा काढला सेमच काय आता आमच्या घड्याळी घड्याळाची ब्लॅक आहे.
असा करा. इथे असा मस्त असा चिकनचा मसाला भाजणं सुरू आहे आणि बघा तनू मॅडम मला शूट करत आहे आज. It's not so aesthetic today. आणि इकडे माझे स्टुडंट्स आलेले आहेत and this is surprise for Tushar.
हा देशमुख blogger आला का?
त्यांना माहिती नाही आहे की आम्ही birthday सेलिब्रेट करतोय किंवा काय. त्यांना वाटलं झालं आता क्लासवरती गेला आणि बस झालं, एवढंच आहे.
बरं, याचं काय करायचं?
हा झालर घेऊन आलेला आहे. आता हे लोक थोडं डेकोरेशनचं काम बघतील आणि मी पटकन भाजी बनवते, बाकीचं आम्ही सगळं बाहेरून मागवलेलं आहे.
मुलं तिचा फोन आला मॅडम श्रद्धा.
हां, हे पूर्ण डेकोरेशन मला तर टाइमच नाही मिळाला. ते सगळं बलून्स सार्थकनी ब्लो करून ठेवले ते सार्थक आणि प्रेमनी, आणि एवढं सुंदर डेकोरेशन दक्षूनी केलं हे. इकडे पण दक्षू एकदा खूप छान केलं, मला खूप आवडलं.
क्या बात, क्या बात, What a surprise! क्या बात है, क्या
सगळ्यांनी सगळ्यांनी मदत केली.
डबल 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 टाळ्या वाजवा,
Happy birthday. घेतला व्हिडिओ घेतला.
डबल टाळ्या वाजवा.
हा, आला आला.
काय डान्स करता म्हणते यार तुम्ही?
तुमच्यासाठी दोन शब्द. हंसते रहे हंसते रहो आप हजारों में, हंसते रहो आप हजारों में, जैसे फूल हंसते हैं बहारों में, जैसे फूल हंसते हैं बहारों में, रोशन रहो आप
वाह वाह,
क्या बात है, क्या बात है.
जमाने में, रोशन रहो आप जमाने में, रोशन रहो आप जमाने में, जैसे चांद चमकता है सितारों में.
सकाळी घातलेला मी स्वतःला गिफ्ट केलेला आहे.
ते मी घेऊन दिलेलं शर्ट आहे.
आमच्या श्रावक अकॅडमी अभ्यासिकेचे एक आमचे थोर विचारवंत आमचे मित्र राठोड साहेब आता तुमच्या समोर दोन शब्द मांडतील. राठोड
सरांचा वाढदिवस आमचे तुषार सर, श्रावक अकॅडमीचे संचालक,
साहेब. अरे सर, मी इथं बाजूला बसून ऐकू तर शकतो तुम्हाला सर.
सरांचा आज वाढदिवस.
बसून बघू सर.
सरांसोबत मागे काही दिवसापूर्वीच आमची ओळख झालेली आहे आणि सर आम्हाला लहान भावासारखंच म्हणजे खूप आम्हाला एक मार्गदर्शन करतात. सरांचा वाढदिवस आणि सरांचा वाढदिवस म्हणजे आज आम्हाला असं वाटतंय की दिवाळी किंवा दसराच आहे, एवढे आम्ही खूप.
वाव.
<laughs>
आज आम्हाला खूप एक अभिमान वाटत आहे की सरांसोबत आमची खूप कमी दिवसामध्ये एवढी चांगली बॉन्डिंग होईल म्हणून आम्हाला सर वाटलं नव्हतं. सर, तुमच्यासारखे मित्र खूप कमी आहेत या दुनियामध्ये.
पृथ्वी
त्याच्यानंतर सर तुमचं मार्गदर्शन खूप मोलाचं आहे आम्हाला. त्याच्यानंतर तुम्ही प्रत्येक कार्यक्रमामध्ये आम्हाला इन्व्हाइट करतात. आमचे आमचं घर वगैरे इथून खूप दूर आहे, पण आम्हाला असं वाटतं की आम्ही आमच्या घरी चाललो आहोत.
क्या बात,
की तुमचा वाढदिवस आज आम्ही अभिमानाने इथं खूप जबरदस्तपणे आपण साजरा केला. तुम्ही जेवढे खुश आहे तसंच तुम्ही तुमच्या लाईफमध्ये खुश राहा, एवढं बोलून मी माझे दोन शब्द समाप्त करतो.
क्या बात, धन्यवाद.
जय हिंद, जय भारत.
चला चल सूरज,
अबे काय
लवकर बोल.
साहेब, तुम्ही उद्या अधिकारी होसान साहेब, तुम्ही अधिकारी होसान उद्या, कसं काहीतरी बोला बसा.
नाही नाही, उठा, उभं राहा, उभं राहा. दादा किती मस्त बोल.
दोन शब्द तुम्हाला वाढदिवसाच्या.
माझं नाव सूरज अनिल खरे. मी आज सरांना वाढदिवसा त्यांच्या वाढदिवसाबद्दल खूप खूप शुभेच्छा देतो. सरांबद्दल दोन शब्द आता मी न नाही बोलणार, पण ज्यावेळेस माझा रिझल्ट येईल किंवा ज्यावेळेस त्यांनी मला मार्गदर्शन केलं किंवा जे त्यांचं कार्य आहे त्याच्यातून त्यांना जे फळ निष्पत्ती होईल त्याबद्दल मी सरांना सरांसाठी नक्की दोन नाही चार शब्द बोलेल. तो दिवस आपला खूप चांगला असेल आणि सरांच्या फळाची त्यांना निष्पत्ती भेटून जाईल त्यांना. बस एवढं बोलून.
क्या बात,
दिवस जवळच आहे.
मस्त मस्त.
अं, सर्वात पहिले म्हणजे मॅमने आम्हाला इथं बोलून म्हणजे एक परिवाराचा हिस्सा समजून आजपर्यंत मी भरपूर म्हणजे खूप लायब्ररीत राहिलो पाहिले, तिथले संचालक म्हणा, म्हणजे तिथले जे काही हँडल म्हणजे लायब्ररी हँडल करतात कोण पण असो, पण असं एक परिवारासारखं राहत नाही. घरी कार्यक्रमासाठी बोलवणं म्हणजे परिवाराचा सदस्य समजून आपल्या सर्वांना मॅमने इथं इन्व्हाइट केलं, त्याबद्दल मी पहिल्यांदा मॅमचे धन्यवाद देतो. आणि सरांना जे काही सरांनी आतापर्यंत मिळवलं आहे तर त्यामध्ये या वर्षात लग्न असो काही असो मॅम असो सर्व काही आतापर्यंत मिळवलं आहे, यानंतर सर चांगलंच प्रगती करतील असे सरांना शुभेच्छा देतो व सरांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
क्या बात.
तुम्ही का बरं इकडे येऊन लपले? काय बोलायचं म्हणून समजत नाही म्हणून
बाहेरची हवा घेऊन बाहेरची हवा घेत आहे.
बाहेर
नमस्कार, मी वीरेंद्र राठोड. आमचे सर आज आमच्यासमोर बसून आहे. सरांना आज आपण वाढदिवसानिमित्त सर सरांचा आज दिवस वगैरे कसा गेला, त्याच्यानंतर birthday वगैरे याच्याबद्दल आपण दोन तीन प्रश्न सरांना विचारणार आहोत. सर, तुम्हाला कसं वाटत आहे आज birthday आहे तुमचा आज?
सूरज.
एकदम स्पेशल वाटत आहे. मी खरं तर म्हणजे लहानपणी माझा birthday सेलिब्रेट नव्हतो करत, कारण माझे आयडल लहानपणापासून भगतसिंग आहे. आणि मी जेव्हा शाळेला होतो सातव्या वर्गाला, तेव्हा मला समजलं की आपल्या वाढदिवसाच्या दिवशी शहीद भगतसिंग यांना फाशी झाली होती बावीस मार्चला रात्री, म्हणजे तेवीस मार्च. तर मग मी दोन वर्ष जे आहे मी माझा birthday सेलिब्रेट नव्हता केला.
हां,
मग एके दिवशी माझ्या वडिलांनी मला समजून सांगितलं की असा विचार करण्यापेक्षा असा विचार कर की भगतसिंग गेले, तू जन्माला आला. तर तेव्हापासून मग मी त्याला पॉझिटिव्हली घेतला आणि तो दिवस मी साजरा करत असतो.
नक्कीच सर, तुमचे विचार खूप ग्रेट आहे. त्याच्यानंतर एक तर तुम्ही इतिहासाचे शिक्षक आहात, त्याच्यामुळे तुम्हाला आपल्या भारतीय स्वातंत्र्य लढ्या लढ्यामध्ये जे लोकांनी ज्या लोकांनी काय म्हणतो भात घेतला होता, हा आहुती दिली.
आहुती दिली.
त्याच्यानंतर त्या व्यक्तीबद्दल तुम्हाला खूप अभिमान आहे, त्याचा मला पण अभिमान आहे. सर, आज आजचा दिवस तुमचा कसा गेला?
आजचा दिवस माझा खूप सुंदर गेला. त्याच्यात सर्वात जास्त मेहनत म्हणजे माझ्या पत्नीची आहे, दीक्षाची. त्याच्यासोबतच माझी सासूही तेवढी कूल आहे, हा आमचे मामाही तेवढे कूल आहे, मामी तेवढी कूल आहे, आणि माझ्या बायकोचा जो भाऊ आहे तो सुद्धा.
हा.
म्हणजे हे लोक काल रात्री बारा वाजेपर्यंत थांबले. ऍक्च्युली आम्ही बाहेरच जेवण केलं होतं, सगळे सुस्तावलो होतो आम्ही, तरी सुद्धा ते बारा वाजता त्यांनी केक कट करून सेलिब्रेशन केलं.
हा.
आणि मग सकाळपासून यांची सगळ्यांची प्लॅनिंग सुरू होती, माझ्या आई बाबांची पण प्लॅनिंग सुरू होती. त्यांनाही बाहेर गावी उद्या कोल्हापूरला ते चालले, तरी सुद्धा त्यांनी सकाळी कार्यक्रमाचं अरेंजमेंट केलं. त्याच्या मागं फॅमिली ऑफकोर्स आजचा एकदम स्पेशल डे आहे. हे जे सेलिब्रेशन तुम्ही केलं आमचं ते भयानकच डेंजर होतं. It is so much memorable to me की हे म्हणजे मला असं नेहमी वाटत असते की पैसा हा एक जो प्राईम फॅक्टर असतो जीवन जगायला, तो पैसा हा लागतो. पण आपण जेव्हा ऍट the end जेव्हा आपण मरणार असतो वयाच्या सत्तरव्या ऐंशीव्या वर्षी, तेव्हा आपण मृत्यूशय्येवर असताना कधीच आपण बँक अकाउंट नसतो बघत की माझ्या अकाउंटला किती पैसे आहेत. तो ते आठवत असतो की मी आयुष्यभर काय काय केलं. आणि मग ह्या ज्या गुड मेमरीज असतात तुमच्या डोक्यात ते तुम्हाला आठवतात आणि ते तुमचं आयुष्य वाढवत असतात. एवढं सुंदर प्रकारे तुम्ही डेकोरेशन केलं, हे बॅक ऑफ the mind माझ्या मागे. आता इथून पुढे पाच वर्षांनी तुम्ही कुठेही असाल, कोणी नोकरी करत असेल, कोणी लेक्चरर असेल, ऍट the end मी जेव्हा कुठेतरी कधीतरी तेवीस मार्चला रात्री अशा वेळेस बसेल तेव्हा मला आठवणार की दोन हजार पंचवीस मध्ये मी असाही birthday सेलिब्रेट केला होता की जे आमच्या लायब्ररीचे होते आणि ते आमच्या सोबत होते रात्री दहा ते अकरा वाजेपर्यंत, आणि ते तेवढं मेमोरेबल आहे. आताच आमच्या सासऱ्यांचे आगमन झालेलं आहे थोडंसं. Thank you thank you.
धन्यवाद सर, तुमचा अनमोल वेळ आम्हाला दिल्याबद्दल.
अजून एखादा प्रश्न? बसा, बसू दे सूरज.
झालं सर. तुम्हाला परत परत तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा, परत तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा.
अरे घ्या घ्या, आमचे सासरे तेवढेच कूल आहे, तुम्ही प्रश्नाचं एंड नका करू.
आणि सर, जे आपले पाहुणे आलेले आहेत, मित्र वगैरे आलेले आहेत, त्यांना काय मेसेज देसाल?
एखादा प्रश्न असेल तर विचारा. यांना तर हाच मेसेज देईल की पैसे कमवा, प्रगती करा, पण सोबत सोबत माणसे जोडणं शिका. हा एक सर्वात महत्वाचा मेसेज आहे. बघा ना आता माझ्या, मी तर कोणाला इन्व्हाइट केलं नाही किंवा काय कोणाला म्हटलं नाही, तरी सकाळपासून प्रेम सार्थक हे सगळ्यांचे मला फोन येऊन आले, सर तुम्ही कधी येता. रात्री कोणातरी साठी बारा वाजेपर्यंत जागणं आणि त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देणं हे कमवायला सुद्धा भाग्य लागते, असं मी म्हणतो.
सर, लायब्ररीमध्ये जे birthday केला साजरा केला होता आपण केक वगैरे कट करून, तुम्हाला असं वाटलं होतं का की हा प्रोग्राम होणार नाही, कारण की आपला जो वाढदिवस आहे, केक वगैरे लायब्ररीत कट झाला तर तुम्ही म्हणजे आजचा दिवस तुम्ही समाप्त झाला होता का?
नाही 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 मला असं नाही वाटलं. मला जेव्हापासून आमचा जो माझा जो साळा आहे सौरू आणि हे माझी बायको हे जेव्हापासून असे इशारे इशाऱ्यात बोलायला लागले सार्थक वगैरे की तू घरी जा, तुम्ही इकडे जा तिकडे जा, तेव्हा मला समजलं की काहीतरी हे प्लॅनिंग होऊन राहिली, डेकोरेशन वगैरे तुम्ही लोक करणार. तर मला हे माहितच होतं, हे Surprise तर Surprise नाहीच राहिलं.
सर, हे ह्या
पण हे पण हे येणार होत हे येणार होते हे थोडी माहित होतं.
नाही, तुम्ही लोक येणार होते हे नव्हतं माहिती.
आणि उत्तर देण्यामध्ये तुम्ही एक नंबर माहीर आहात. तुमच्या उत्तराने आम्ही सर्वजण समाधान आहोत.
Thank you thank you sir,
आणि परत तुम्हाला सर्वांकडून मी वीरेंद्र राठोड तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
खूप खूप धन्यवाद सर, खूप खूप धन्यवाद.
व्हेरी मच तुम्ही सगळे आले. आता आपण जेवण करू अँड thank you.
Thank you. चला जेवण
सगळे वाट पाहत इथं असं ताटं घेऊन जेवायसाठी, त्याच्यामुळे
तरी पण आमचे भाषण चालू राहिले.
लवकर.
संक्षिप्त. हा
हे आमचे तुषार सर आहेत. हे आमच्या शाळेमध्ये पण होते फिफ्थ टू टेन्थ आणि इलेव्हन ट्वेल्थ कॉलेजमध्ये पण होत आहे आणि खूप प्रेमळ आहे, समजूतदार आहेत आणि खूप छान टीचर आहेत. अं, यांच्यासारखा मित्र आणि टीचर हा सर्वांना मिळो. <laughs> Thank you.
धन्यवाद.
Finally the day comes to an end. खूप छान आमचा दिवस गेला, मस्त birthday सेलिब्रेट केला आम्ही. याला तर झोपही येते तुषारला आता.
सो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
Good night, bye. Spread happiness and love. Bye.
Bye.